तर hello guys, welcome back to our YouTube channel. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण असा, आज आपल्या पवन भाईचा बर्थडे आहे. तर बर्थडेला आम्ही चाललो फार्म हाऊसला बर्थडे सेलिब्रेशन करायला. तर चला, खूप मजा येणार आहे आता तिकडे आपल्याला. आता पहिले आम्ही पवन संच्या घरी जाणार आहे पवनला घ्यायला. एक एक महिना आला पवननी माझी उडी नेले. ते कॉल केला तर बोलते मी नाही नेली. तर बघू आपण आता त्यांचं घर चेक करू.
अरे कहना क्या चाहते हो?
कवरा खोटा बोलतो ना कवरा खरा बोलते, कारण की पहिले काही गोष्टी तो खोटा बोललेला आहे माझ्याशी. तर चला आता आपण त्यांच्या घरी गेल्यावर भेटू. तर मित्रांनो, फायनली आता आपण पवन संच्या घरी पोहोचलेलो आहे. तर चला, पवन भाई पण आले. भाई, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
Thank you so much.
चला आता घरात जाऊ. हे पायल पाटील, पायल पाटील आहे आमच्या इकडे, पण तिला दाखवू शकत नाही मी, जाम लाजते ती. तर बघा तुम्ही, आपण ब्लॉगमध्ये सांगितल्या प्रकारे भाऊनी चेकिंग चालू केलेली आहे.
ही घेऊन चल. ही ही माझी उडी आहे. ही अजून कुठं आहे? पवन चड्डी बिड्डी नाही ना होती माझी.
आपण फक्त पिंक उडीचाच बोललेलो, पण पवनला भाऊची उडी पण भेटल्या इथं. अजून काय काय बघू भेटतं.
नाही, गफलोला कुठेतरी
लपवला काय याने?
लपवलंय.
मित्रांनो, आता आपण निघलेलो आहे पवन यांच्या घरून. केक वगैरे घेतलेला आहे बघा तुम्ही. आता डायरेक्ट फार्म हाऊसवर पोहोचल्यावर भेटू आपण. आता आपण फायनली फार्म हाऊसवर पोहोचलेलो आहे कुंदे गावात. तुम्हाला माहीत नसेलच कुंदे गाव, तर तुम्हाला कुंदे गावाची सुंदरता बघायला भेटेल आज. काय झाडी, काय डोंगर ना काय तो फार्म हाऊस. तुम्हाला फार्म हाऊसचा व्ह्यू मी मॉर्निंगला दाखवेल, कारण की आता नाईट आहे ना, तर दिसणार नाही, जास्त लाईट नाही इथे. तर चला
बघूया, तो पवन आता आलेला नाही अजून, बर्थडे बॉय, त्याला आल्यावर बघतोय.
मित्रांनो, सात वाजल्यापाशी आले इथं फार्म हाऊसवर, पवन अजून आला नाही.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ए पवन इकडे.
बोल ना भावा.
गाईज, आता वाजल्यात अकरा अजून पंधरा मिनिटं, तरी पण आता आलाय पवन ह्यो.
अरे तुझ्या भावाला अपॉइंटमेंट तेवढा होता तर काय करणार आजच्या दिवसान?
हो मग अपॉइंटमेंट बघा, मोठा माणूस ना तू.
जा या याचे याची बर्थडे पार्टी.
विषय आहे का भावा?
ए नाही थांब ना, याची बर्थडे याची बर्थडे पार्टी.
बर्थडे याचा आणि आम्ही इथं आलो फार्म हाऊसला.
हा, सात वाजता आम्ही आलो आणि अकरा वाजता इथं पोहोचले.
जीवच तेवढा माझा तुमच्यावर,
हा
काय बोलायचा
त्याच्यामुळे मी आलोय ना शेवटी. किती पण झालं तरी पण तरी बघू शकता आपण आजचा माहोल.
ए, म्हणून सांगायला लफडं कमी ठेवायचं
हा हा आवऱ्या आवऱ्या बोरी खा, आवऱ्या बोरी फिरवायच्या नाही.
लपरे लपरे काय नाही भावांनो, हे प्रेम आहे फक्त प्रेम, फक्त पोरीने हे प्रेम आहे प्रेम, यांच्या
ना.
काय ना प्रेम
मागे नका लागू.
ए
भीम
हे जे बोलतात ना,
ए ए तुम्ही बघू शकता,
पोरी पहिल्या.
प्रेम गेलाय गोव्याला.
ए तुम्ही बघू शकता, दोन वर्ष कॉलेजला जाणार I T I ला पोरी बघायला गेला
समीर गुरव.
आणि हा आमचा कुंद्याचा ओंकार शेलार खूप फेमस असा.
समीर गुरव. वीस किलोमीटर लांब आलो भाई तुझ्या ना, तू आवडा टाइम आला.
बस का भावा, आता अपॉइंटमेंट एवढा होता ना.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
तुमच्या टाइम काढला ना मी नी.
ठीक आहे तर चला आता तुम्ही मजा मस्ती बघा.
ठीक आहे ना. बाकी इथे बघा आपल्या इथे लावलेलं आहे साऊंड वगैरे सगळा दाखवला का?
हो, मॉर्निंगला व्ह्यू दाखवू ना आपण.
बस ना.
आता कसं कालोख पडले, जास्त उजेड नाही आहे. मित्रांनो, पवन आता झाला अर्धा तास झाला आले बशा, त्याला एक पण कांडी नेटवर्क नाही. तर पवनला दोन शब्द बोलायचं नाही गावाबद्दल ओमकारांचे. तर पवन बोल आता काहीतरी.
हे गावाला ना या नक्षावरच्या बॅन केला पाहिजे, कारण की माझ्या बर्थडे राहिला अर्धा तास. मी कधी वाजता नेटवर्क असतो इकडे तिकडे, नेटवर्क काय येत नाही. तरी माझी फक्त एकच इच्छा आहे, यांच्या गावाला या नक्षावरून बॅन करून टाका बस.
ओमकार, ओमकार, बेइज्जती केली तुमच्या गावाची पवननी.
बेइज्जती करा का असतं तरी गावामध्ये काय, फक्त ह्यो फार्म हाऊस कुठं आणलाय त्यांनी, काय कुठं ते रस्त ते नुसतं दगडी ना काय ना काय. आमची गाडी आम्ही तिकडे ठेवून आलो ना गाडीवर बसून आलो. बोल काय धंदा यांचं.
जे आयला नाही तर सेलिब्रेशनच्या टायमाला माझ्या हातात मोबाईल दिला फोटो करायला, सेलिब्रेशनचे व्हिडिओ घ्यायला नाही भेटली पवन.
जाऊ दे
काय जाऊन दे,
चड्डी हो मी आता नको, ए, नको.
परत गेला ये ना.
नको, चड्डी होय ना.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सहा वाजले आता, खूप जास्तीच लवकर उठलो आज. तर चला तुम्हाला दाखवतो फार्म हाऊसमध्ये व्ह्यू कसा आहे. मला बोललेलो ना मी रात्री, कारण की रात्री काही दिसत नव्हता, फोकस आहेत पण काही दिसत नव्हतं जास्त. आणि खूप एन्जॉय केला आम्ही काल रात्री. ते पण व्हिडिओ शूट दाखवायला भेटले नाही, कारण की काय दिसत नव्हतं क्लिअर. मोबाईल पण माझा डेड झालेला. तर चला तुम्हाला दाखवतो फार्म हाऊसचा व्ह्यू कसा आहे.
म्हणजे पवन काय बोलत आहे, यांच्या गावामध्ये गाड्या घेऊन घेऊ शकत नाही का मोठ्या गाड्या, फक्त रिक्षा चालू.
येऊच शकत नाही.
हा
यांचा रस्ता बघ ना कबूस.
म्हणजे आहे फक्त रिक्षाच चालू शकता ना असा. हा या काय आणणार गाड्या लागल्या ना.
अरे रोड, अरे रोड नाही त्यांना, ते गाड्या उरून बिरून आणता काही समजत नाही.
अरे जाय हो डाच जायलो गाडी आहे मग टॉप गाडी महिंद्राची.
असं ते एक गाडी बघली म्हणजे काय भारी आला.
नो भाई, इथलं भाई बोरिंग यांची मागची चालू करायला लागलो.
आता आलाय मग आमच्या यांच्या घरी, बघू तो देतो का नाही, भाव खातो.
तर मित्रांनो बघू शकता ओमकारांच्या गावात माकडा पण फिरतात. काल फुकतील नाही खाना कसा आहे त्याचा. आलाय माकडाला बघून आज मलाच हसायला आला. आता बॉडी बघ त्याची, इमेज मध्ये जातो वाटतं जिमला.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
बरोबर उतरल द्या त्या बाय बघ बघ रे. त्या आहे भंडारी पण असा उतरत आला.
Bye bye, tata, bye bye Kundegaon.
Omkar bye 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 Kunde.
आणि हा आमचा ओमकार, तो आता जाऊन काय करेल काय माहिती नाही.
याचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झाला. आणि
याचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला.
जन्माला आल्यापासून त्यांची मम्मी त्याला बिबट्या या नावाने बोलायची.
तर आपण बघू शकता खूप असे स्माईल त्यांच्या चेहऱ्यावर आहे.
ए माग बघ रे जय,
फुलमार बोलतोय, आम्ही फुल नाही मारणार. तर काही आता आम्ही जातोय घरी.
ए इकडे लागा इकडं.
तुम्ही बघू शकता ओमकार शेलार यांना पुन्हा एकदा.
तर मित्रांनो बघू शकता हा डोंगर, या डोंगराच्या कुशीमध्ये बसलेला कुंदेगाव. या कुंदेगावाची सुंदरता आहे. त्या डोंगराचा तुम्हाला रहस्य सांगतोय, डोंगराचा निर्माण कसा काय झाला. तर सतराशे सत्तर साली यांची गावातल्या लोकांचं होतं मातीचं धंदा. ते लोकांचा बाहेरच्या गावातल्या माती आणायचं तर त्यांच्या गावात टाकायचं. अशा प्रकारे मातीचा साठा करत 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 या डोंगराचं निर्माण झालं. रानडुक्कर खूप प्रसिद्ध असा प्राणी आहे या गावातील, या डोंगरातील.
त्यांना लागलेलं एक वरदानच समजा. हा रानडुक्कर कधी पण कुठे पण घुसतो, काम काढून जातो.
कोणचा पण डोका काय फोडतोय.
तुम्ही कधी आला तर त्याला भेटून द्या. या डोंगराला नक्कीच विजिट द्या. खूपच चांगलं असं व्ह्यू आहे. आम्ही एन्जॉय करतोय. पण आमचा ओमकार इथे असता तर आम्हाला अजून मजा आली असती. त्याला
ओंकारला राग येतो. मी खूप दिवस झाले या गोष्टी म्हणजे तुम्हाला सांगणार होतो, बरेच दिवस झाले सांगायचे होते या गोष्टी. या गावाचं रहस्य आम्हाला डोंगराचं रहस्य सांगायचं होता, पण कसं बराच लांब आहे ना, जवळजवळ पंचवीस किलोमीटर आहे आमच्या घरापासून.
आज मौका भी था, दस्तक भी था.
मग चला आता निघतो आम्ही घरी. तर आता आम्ही अशा तऱ्हेने डोंगराच्या ते साईडच्या साईडला आलेला आहे. पण किती काय पण बोला तिकडेच मजा आहे. आपल्याकडे काही नाही, आपल्याकडे नुसता गोंगाट, तिकडे मस्त शांत भारी वातावरण असतं तिकडं. जाम मजा आली, एक दिवसच गेलो, असं वाटतं तिकडेच राहावा. बरोबर आहे का नाही भाऊ?
माझ्याबद्दल दोन शब्द बर्थडेचा काय?
दोन शब्द तुला मी आवडत बोलेन.
हम्म. तुझा बर्थडे झाला.
आज मॅ आज मॅगडीला ने विषय आपला नेशील का नाही?
हा, चालेल, जाऊ जाऊ ना.
हा बघ मी टाकीन ब्लॉग मध्ये, तू हो बोललेस, बदलू नको म्हणजे दादा. नाही का अक्षय?
आपल्या स्टारबकला जायचं होतं ना?
हा स्टारबक नको जायला, स्टारबक मोठी लोकांची कामं, आम्ही गरीब माणसं आहोत ना, आम्हाला त्या गोष्टी आवडत पण नाही.
स्टारबकला जायचं होतं आपल्याला. अरे ती काहीतरी ऑफर आहे ना, काहीतरी दोन भेटतात स्टारबकला बर्थडेला.
बर्थडेला ते का झाला तुझा बर्थडे?
बर्थडे झाला माझा, विसरलो मी, सॉरी.
झाला.
बर्थडे झाला माझा.
आमचा शेट तुम्हाला टेन्शन आता.
अशा प्रकारे मी बावीस वर्षांचा झालेलो आहे.
तर मित्रांनो चलो अशा प्रकारे आपण आपल्या ब्लॉगला इथेच एंड करूया. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला नमस्कार.